अशी सोपी आणि साधी ट्रिक वापरून घेवड्याची अशी चविष्ट भाजी जर केलात तर न आवडणारे सुद्धा मागून मागून ही भाजी खातील. इथे मी अगदी कोवळे हिरवेगार असे घेवडा घेतलेले आहेत. आता घेवडा निवडताना या पद्धतीने समोरचा भाग काढून दोन्ही साईडच्या अशा शिरा आपण काढून घेणार आहोत आणि हाताने तोडून देखील याचे छोटे छोटे तुकडे करून घेता येतील किंवा सुरीने कापून देखील आपण याचे लहान लहान तुकडे करून घेऊ शकतो. आता इथे मी वेळ वाचवण्यासाठी अगदी छान बारीक असं सुरीने कापून घेतलेले आहेत आणि हा शिरा बाजूला काढून घेतलेला आहे. आता या भाजीसाठी इथे मी भरपूर कोथिंबीर, लसूण आणि एक सात ते आठ मिरच्या, एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे आणि कांदा थोडासा लांबट कापून घेतलेला. आता गॅसवर कढई ठेवूयात. गरम झाल्यानंतर सर्व घेवडा आपण त्यामध्ये घालून वरून एक चमचा तेल घालून मंद आचेवर आपण हे छान खमंग भाजून घेणार आहोत. डायरेक्ट न शिजवता आपण थोडंसं खमंग तेलात परतवून घेऊन ही भाजी अगदी थोड्याशा पाण्यात शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजून घेण्या अगोदर थोडीशी खमंग भाजून घेतला तर नक्कीच भाजी खमंग होईल. पहा, अगदी दोनच मिनिटात छान शिजलेली आहे. आता शिजलेलं आपण बाजूला काढून घेऊयात. त्याच कढईत दोन ते तीन चमचे तेल घातलेली आहे. मोहरी व जिरे तडतडून घेऊयात. कढीपत्ता घालूयात. त्यानंतर मिरची, लसूण आणि कोथिंबीर आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. ती देखील खमंग परतल्यानंतर त्यामध्ये कांदा आपण परतवून घेऊयात. कांदा परतवून घेतल्यावर त्यात आपण कापून घेतलेले टोमॅटो देखील घालूयात आणि वरून थोडंसं हळद घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. चटकन वाफलण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. सर्व जिन्नस छान मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण शिजवून घेतलेले सर्व घेवडा या पद्धतीने घालून अगदी मंद आचेवर आपण छान परतवून घेऊयात. आता वरून चवीनुसार आपण मीठ घालत आहोत. मीठ घातल्यानंतर आपण हे छान सर्व घटक मिक्स करून घेऊयात. वरून मी इथे धने जिरे पावडर एक चमचा घातलेली आहे. तुम्ही कोणताही सब्जी मसाला नेहमी जो वापरता तोही देखील यामध्ये वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये खमंग भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा अर्धी वाटी मी इथं कूट घातलेली आहे, ते देखील आपण मिक्स करून घेऊयात आणि वर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी भाजी छान वाफलून घेऊयात. भरपूर अशी कोथिंबीर घालून आपण ही भाजी गरमागरम सर्व करूयात. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी ही भाजी आहे. भरपूर फायबरने युक्त अशी करायला सोपी आणि पचायला हलकी अशी ही घेवड्याची भाजी आजच करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.